Pimpri चिंचवडमधील मोशी परिसरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. आज शुक्रवार रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास M I D C Bhosari police station हद्दीतील मोशी ग्रँड हॉटेल समोर कोयत्याने वार करून एका व्यक्तीचा खून करण्यात आलाय. घटनास्थळावर मैताच्या मोबाईलवरून मैताचे नाव ज्ञानेश्वर माऊली बर्गे, राहणार चिंबळी असे निष्पन्न झालंय. जवळच असलेल्या हॉटेलमधील सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी तपासून पाहिले असता गुन्ह्यात पाच आरोपींचा समावेश असल्याचं आढळलंय. सर्व आरोपींना भोसरी एमआयडीसी पोलिसांच्या तपास पथकाने ताब्यात घेतले असून अशोक म्हाळसकर, रोहन म्हाळसकर, प्रसाद म्हाळसकर, अमोल निळे आणि संकेत जैत सर्व राहणार चिंबळी अशी आरोपींची नावे आहेत. प्रथमदर्शनी पैशाच्या देवाणघेवाणीवरून खून झाल्याचं दिसून येत आहे व या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत असल्याचे डीसीपी डॉक्टर शिवाजी पवार यांनी आपला आवाजशी बोलताना सांगितलं. या घटनेसंदर्भात अधिक माहिती जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहूयात.
Pimpri Chinchwad शहरात पुन्हा एकदा एक धक्कादायक घटना घडली आहे. Pimpri Chinchwad शहरातील मोशी भागामध्ये आज पहाटे तीन वाजताच्या सुमारास एका व्यक्तीवर अ, कोयत्याने जे आहे हल्ला करून त्याचा मृत्यू झालेला आहे. अ, स्वतः आपल्यासोबत अ, ह्या विभागाचे डी सी पी आहेत अ, शिवाजी पवार, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया नेमकं काय प्रकरण आहे. अ, सर, आपण पाहतोय अ, मोशीतील अ, जे मोशी ग्रँड हॉटेल आहे त्यासमोर एक घटना घडली आहे की एका माणसावर कोयत्याने हल्ला करून त्याचा अ, खून करण्यात आलाय. नेमके काय माहिती आहे याबद्दल?
ही रात्री पहाटे तीन वाजेच्या दरम्यानची घटना आहे. याच्यामधील जो मृतक आहे ज्ञानेश्वर बर्गे, हा त्याचे इतर जे मित्र आहेत दोघंजण, अशोक मासाळकर आणि संकेत जैन यांच्यासोबत जेवण करायला गेला होता. त्यांच्यानंतर रात्री जेवण वगैरे झालं. त्यांचा जुना काही आर्थिक व्यवहार आहे, त्या व्यवहारामधनं ही घटना घडली असं प्रथमदर्शनी तपासामध्ये निदर्शनास येत आहे. जो मासाळकर आहे त्यांनी नंतर त्याचे दोन भाऊ आणि इतर एक मित्राला बोलून घेतलं आणि रात्री तीन वाजेच्या दरम्यान ज्ञानेश्वर बर्गे जे आहेत त्यांच्यावरती कोयत्याने आणि लाकडी काठी आहे त्यांनी हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये त्यांचा ज्ञानेश्वर बर्गे जे आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे. या गुन्ह्यातले जे पाचही आरोपी आहेत ते आम्ही पहाटेच निष्पन्न करून पाचही आरोपींना आता ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांची संपूर्ण जी कायदेशीर प्रक्रिया करून अटक करण्याची कारवाई चालू आहे.
अ, हे जे पाचही आरोपी ह्यांची काही अ, पूर्व अ, काय गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का?
आरोपींची फक्त एका आरोपीवरती दोन गुन्हे आहेत. एक मारामारीचा आहे जुना गुन्हा किरकोळ आणि एक मॉलेस्टेशनची केस आहे तीनशे चोपन्न ज्याला आपण सेक्शनमध्ये रजिस्टर होतात. आणि बाकी आरोपींचं तर असंच काही रेकॉर्ड अजून मिळून आलेलं नाही. तपासामध्ये अजून त्याच्या संदर्भात आम्ही माहिती घेत आहोत.
सध्या काय कलम त्यांच्यावर लावण्यात आले आणि इन्व्हेस्टिगेशन कुठपर्यंत आले, पुढे जाऊन काय निष्पन्न होणार?
हा गुन्हा जो आहे मर्डरच्या सेक्शन्समध्ये दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये तसेच जे हत्यार वापरले त्या संदर्भातले देखील आपण कलमांचा समावेश यामध्ये केलेला आहे. आता आरोपी अटक करून पुढचा त्यांचा पी सी आर घेण्यात येईल आणि त्यानंतर पुढील तपास जो आहे तो करण्यात येईल.
अ, तर निश्चितच आपण पाहतोय अ, Pimpri Chinchwad शहरातील मोशी परिसरात जी अ, धक्कादायक घटना घडली आहे त्यामधील जे पाचही आरोपी आहेत ते आता सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे, अशी माहिती स्वतः डी सी पी पवार यांनी दिली आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.